डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांच्या हत्येप्रकरणी आरोपी सचिन अंदुरे, अमित Digvekar आणि राजेश बंगेरा यांना पुणे न्यायालयात हजर करण्यात आलंय. न्यायाधीश आर आर भाळगट यांच्या न्यायालयामध्ये ही सुनावणी सुरू झालेली आहे. दाभोलकर हत्येप्रकरणी अंदुरे हा प्रमुख आरोपी आहे. बंगेराकडून अंदुरे कळसकरला बंदुकीचं प्रशिक्षण देण्यात आलेलं होतं. Digvekar आणि बंगेराला दहा दिवसांची आता पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. दाभोलकर हत्येप्रकरणी अंदुरे प्रमुख आरोपी आहे. न्यायाधीश आर आर भाडगट यांच्या न्यायालयामध्ये ही सुनावणी सुरू आहे आणि ही बातमी पुण्यातून पुणे न्यायालयामध्ये या तिघांनाही हजर करण्यात आलंय. पुण्यातून आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अरुण मेहरे सध्या आपल्या बरोबर आहेत. अरुण, काय नेमके आता ताजे तपशील काय हातात येतात?
अनुपमा, पुणे न्यायालयातली सुनावणी आत्ता काही क्षणापूर्वी संपलेली आहे. जसं आपण आत्ता म्हटलं की तीन आरोपींना आज न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्यामध्ये सचिन अंदुरे, अमित Digvekar आणि राजेश बंगेरा हे ते तिघं आहेत. यातले राजेश बंगेरा आणि अमित Digvekar जे आहेत ते कर्नाटक पोलिसांच्या ताब्यात होते, कर्नाटक एस I टीच्या ताब्यात होते. त्यांच्याकडून सीबीआयला त्यांची कस्टडी मिळाली आणि त्यानंतर त्यांना इथे हजर करण्यात आलं होतं. आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी न्यायालयामध्ये समोर आली ती की या हत्येमध्ये नेमकं प्रशिक्षण कुणी दिलं होतं याबाबतची माहिती आज न्यायालयाला सीबीआयच्या वकिलांनी दिली आणि ते नाव आहे राजेश बंगेरा याचं. राजेश बंगेरा यानं सचिन अंदुरे आणि शरद कळसकर या दोघांना शस्त्रास्त्र चालवण्याचं प्रशिक्षण दिलं होतं अशी माहिती आज वकिलांनी दिलेली आहे. दुसरी महत्त्वाची माहिती म्हणजे की या संपूर्ण कटाचा जो मास्टर माइंड आहे, जो आधीच पोलिसांच्या किंवा सीबीआयच्या ताब्यामध्ये आहे, अटकेत आहे, तो म्हणजे डॉक्टर वीरेंद्र तावडे. आणि अमित देगवेकरचा जो रोल आहे तो देखील आज इथे स्पष्ट झालेला आहे. अमित Digvekar हा कॉन्स्पिरेटर म्हणजे कट रचण्यामध्ये अत्यंत महत्त्वाची त्याची भूमिका होती. म्हणजे वीरेंद्र तावडे आणि अमित Digvekar हे दोघेही एकमेकांच्या संपर्कात संबंधात होते. अमित Digvekar हा गोव्यातल्या एका आश्रमात गेले पंधरा वर्ष राहतोय असं देखील आज सांगण्यात आलेलं आहे. आणि आणखी महत्त्वाचं एक पात्र म्हणजे तो अमोल काळे, जो आता सध्या कर्नाटक पोलिसांच्या ताब्यात आहे, अजून सीबीआयला त्याचा ताबा मिळालेला नाहीये. तर अमोल काळे जो आहे तर त्याचा देखील महत्त्वाचा त्याची देखील महत्त्वाची भूमिका होती, ती म्हणजे पुण्यामध्ये रेकी करून या हे जे दोन गोळ्या झाडणारे आरोपी आहे त्यांना हवी ती मदत करणे अशा स्वरूपाचा रोल हा अमोल काळेने या ठिकाणी बजावलेला होता. त्यामुळे एकूण पाच लोकांची आता साधारणपणे प्रमुख याच्यामध्ये भूमिका होती या गुन्ह्यामध्ये आणि त्यांनी कशा पद्धतीनं कट हा रचला आणि त्या तो या ठिकाणी त्या कटाच्या आधारावरती डॉक्टर दाभोलकरांची हत्या केली हे आज स्पष्ट झालेलं आहे. या आज तीन आरोपी जे कोर्टामध्ये हजर केले होते त्यापैकी दोघांना म्हणजे अमित आणि राजेश यांना दहा दिवसाची सीबीआय कोठडी सुनावण्यात आली आहे. तर सचिन अंदुरे जो आधीपासूनच सीबीआयच्या अटकेत होता तर त्याला न्यायालयात त्याला न्याय न्यायालयीन कोठडी म्हणजे त्याची रवानगी जी आहे ती येरवडा कारागृहात होणार आहे.
हम्म, हम्म. अरुण, आता आज सगळ्यांचा रोल नेमका काय होता, कसं हे सगळं प्रकरण होत होतं हे कोर्टान सीबीआयनं कोर्टामध्ये सांगितलं. आता इथून पुढे नेमकं काय काय होणार आहे, पोलिसांच्या हालचाली कशा प्रकारे असणार आहेत, पुढची सुनावणी आणि एकंदरीतच हा खटला कशा रीतीने पुढे जाणार आहे?
एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की अमोल काळे जो अजूनही कर्नाटक पोलिसांच्या ताब्यात आहे आणि कर्नाटक पोलिसांकडून त्याची त्याला जे आहे ते कोल्हापूरच्या एस आय टीकडे म्हणजे पानसरे प्रकरणामध्ये त्याला वर्ग करण्यात आलेला आहे. तर अमोल काळेची कस्टडी जी आहे ती सी बी आयला मिळेल आणि पुन्हा अमोल काळेला देखील सी बी आय या ठिकाणी पुणे न्यायालयात हजर करतील, हा एक मुख्य भाग आहे. आणि याशिवाय शरद कळसकर जो ए टी एसच्या ताब्यात आहे म्हणजे स्फोटक प्रकरणी त्याला अटक केलेली आहे, तर त्याला देखील सी बी आयची कस्टडी मिळून त्याला देखील न्यायालयात हजर केली जा केलं जाईल आणि मग या सगळ्यांवरती मिळून हा खटला चालेल. आणि पुढे जसं मी म्हटलं की या सगळ्यांनी कशा पद्धतीनं कट रचला, प्रत्येकाचा त्या ठिकाणी काय काय रोल होता याबाबतचे पुरावे जे आहेत ते तपास यंत्रणा ही न्यायालयात सादर करेल आणि मग त्या पुढची कार्यवाही जी आहे ती न्यायालयाच्या आदेशानुसार होईल.
हम्म, हम्म. धन्यवाद अरुण, दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि केलेल्या चर्चेबद्दल. अरुण मेहत्रे आमचे प्रतिनिधी पुण्यामधून आपल्या बरोबर होते.